Jalgaon जिल्ह्यात अपघाताच्या घटना वाढत असल्याचे दिसून येत आहे. सुसाट वेगाने धावणाऱ्या गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्या डंपरच्या धडकेत अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. अशातच आज दिनांक 26 रोजी मुक्ताईनगर पूर्णाड फाट्यावर BN Agarwal infrastructural या कंपनीचे इंदोर हैदराबाद महामार्गाचे काम सुरू आहे. मुरुमने भरलेल्या भरधाव डंपर MH 19 CX 2038 रस्त्याने जात असताना या डंपरने समोरून येणाऱ्या दुचाकीला धडक दिली. यामुळे दुचाकीवर प्रवास करणाऱ्या एकाच कुटुंबातील पती, पत्नी आणि मुलाचा जागीच मृत्यू झाला असून एका 8 वर्षीय चिमुकली गंभीर जखमी झाली आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. अपघातानंतर संतप्त जमावाने घटनास्थळी आपला संताप व्यक्त करत डंपरच्या काचा फोडून पेटवून दिला. या घटनेमुळे स्थानिक प्रशासनासमोर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.